नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सर्वजण वाट पाहत होता ती स्वामी मूर्ती आज पहिली बॅच इथून निघालेली आहे. तर चला घेऊया आपण स्वामींचं दर्शन पण आणि दाजी आता त्याची प्राणप्रतिष्ठा करतील आणि नंतर मग मूर्ती तुमच्यापर्यंत पोहोचतील. मूर्तीबरोबर मूर्तीचं बुकिंग तुम्ही आज सुद्धा करू शकता. व्हिडिओ पाहिल्यावर वरती दिलेल्या नंबरवरती किंमत विचारा. आजच्या दिवस अजून जे मूर्ती घेईल त्यांना 2 गिफ्ट मूर्तींबरोबर फ्री मिळणार आहेत. तर आता आपल्या स्वामी मूर्तींमध्ये आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची आहे, कारण कोणताही देव हा प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय तो देव होत नाही, नाहीतर तोवरती एक मूर्तीच असते. त्यामुळे आता व्यवस्थितपणे दाजी त्याच्यावर पूजा करतील आणि प्राणप्रतिष्ठा त्याची करतील. तुमच्या तुमच्या नावाची गोत्र घेऊन त्या त्या मूर्तीवरती तांदूळ वाहिले जातील, फुलं वाहिली जातील किंवा मंत्रपुष्पांजली दिली जाईल आणि त्याच्यानंतर ती मूर्ती मग तुमच्याकडे यायला तयार आहे. तर चला एकदा मूर्ती बघा, म्हणजे पुढं दाजी बोलतीलच. हे बघा, सुंदर या प्रकारे स्वामी मूर्तींना मी तयार केलेलं आहे. तर आपल्या स्वामी मूर्तींबरोबर हा जो पाट आहे हा तुम्हाला मिळणार आहे, स्वामी मूर्ती तुम्हाला मिळणार आहे. पण ज्यांना कुणाला हे सिंहासन हवं आहे त्यांनी मात्र माझ्याकडे वेगळी चौकशी करा किंवा वेगळं मागवून घेऊ शकता तुम्ही की स्वामी सिंहासन पण हवं आहे. काही कारणास्तव आज स्वामींना वस्त्र नाही मिळू शकले, पण 5 मिनिटात काही जे ॲडजस्ट करता आलं ते करून मी त्यांना त्याची वस्त्र तयार केलेली आहेत. त्याचप्रमाणे आपण आधीच लक्ष्मी गणपती याची स्थापना करून घेतलेली आहे. या प्रकारचे चांदीचे लक्ष्मी गणपतीची फ्रेम आपल्याकडं तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला फ्री काय मिळणार आहे, तर हे मिळणार आहे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. ही वास्तू स्वामींची आहे. आम्ही स्वामींच्या वास्तूत राहतो, श्री स्वामी समर्थ. तर हे तुम्हाला तुमच्या दाराला लावण्यासाठी एक फ्री गिफ्ट मिळणार आहे. आणि दुसरं गिफ्ट तुम्हाला आज मिळणार आहे ते म्हणजे आजच्या दिवस जे कुणी घेईल त्यांच्यासाठी ही स्वामींची फ्रेम आणि त्याबरोबर तारक मंत्र. तर तारक मंत्राची ही फ्रेम, एवढी सुंदर फ्रेम तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे. तर चला आजच्या पूजेला आपण सुरुवात करूया. दाजी पूजा सांगतील त्याप्रमाणे आपण पूजा करूया. स्वामींची आवडतीची चाफ्याची फुलं सुद्धा साताऱ्यामध्ये मिळालेली आहेत आणि मी बाकीची पूजा मस्तपैकी मांडलेली आहे की हे आपण नवीन आहे आपल्याकडं की दिवे लावायचं हे आपल्याकडं विकायला नाही आहे, पण हे नवीन आहे ते सगळं घेतलेलं आहे. आणि प्रत्येक मूर्ती ही सुंदर दिसत आहे. तर आपली आपली मूर्ती ओळखा, कुणाच्या मूर्तीखाली कुणाचं नाव आहे हे आता मला पण माहीत नाही आहे, पण आपण आता पूजा करूया आणि पूजेला सुरुवात करूया.
भगवान गणपतींचं स्मरण करून आपली ही संपूर्ण पूजा निर्विघ्नपणे पार पडावी म्हणून गजाननाला प्रथमतः नमस्कार. <clears throat> वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे दैवं सर्वकार्येषु सर्वदा. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत तैसा जिरे माता सेंदूर पाजले वरी वरी दुर्वांकुराचे तुरे माझे चित्त विरे मनोरथपुरे देखो चिंतारे गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे मंगलामूर्ती मोरया. भगवान गणपतींचं स्मरण करून आता या पूजेला या ठिकाणी आपण सुरुवात करतोय. प्रथमतः आचरणम. हरि ओम केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णुवाय नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, अनुराधाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवः परमात्मा देवी गायत्री छंद प्राणायाम विनियोगः. ओम भू अं भू बं जपं अहं जनं तत्सवितुर्वितुर्वर्गो दैवस धीमहि धियो यो प्रचोदयातं. धूम्रकेतु गणदक्ष भालचंद्रो गजाननाः द्वादशैतानि शस्तविद्यारम्भे विवाहे परवरदे निर्गमे तत संग्रामे संकटस्ते विघ्न शुक्लांबरधर दैवं शशवनं चतुर्भुजं ध्यायन्तं सर्वविघ्नोपशायन्तं सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा नासतीं तेषां मंगलवा येषां रसु भगवान् मंगलाय हरि तदेव लग्नं सुदिनं तदैवं ताराबलं चंद्रबलं तदैवं विद्याबलं दैवबलं तदैवं लक्ष्मीपतं ते युगस्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषां मन्दिवरक्षामो हृदयस्थो जनार्दनाः विनायकाः गुरुभानु ब्रह्म विष्णुमहेश्वरः सरस्वती प्रणवाधरं सर्वकार्यार्थ सिद्धार्थ अभिसिद्धार्थ पूजितोषि सुरासुर सर्व विघ्नस्तवतै गणाधिपतदेवताभ्यो नमः. देवादिशान्तुरसिद्धि ब्रह्मे जनार्दनाय श्रीमद्भगवतो महापुरुष वैष्णवार्ज्ञाः परवर्तमान्यासन अत ब्राह्मणे विष्णुपदे वराहकल्पे वैवनसरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जाम्बुद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः कृष्णावेण्णा उत्तरतिरे मासोत्तम मासे सममासे यथा यथा स्थानग्रहेषु यथा यथा शुभ नाम शुभ करणे तिथि मम आत्मना पुराणयुक्त फलप्राप्तं प्रीत्यर्थम् अस्मक सकल जनानां कल्याणार्थ सकल मनोरथ संकल्प सिद्ध्यर्थ श्री सद्गुरु स्वामी समर्थ देवताः प्रीत्यर्थ अमृताभिषेकम् अहं कर्म करिष्ये करिशं करसयामि. ओम भूर्भुवस्वः. शांताकारं भुजगजनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मी.
लक्ष्मीकान्तं योगिविद्यानं यं यं वंदे विष्णु भोवयहारं सर्वलोकं कैकनाथं। वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुर्वे दैवं सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्दैवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वतातीतं गगनसदृशं तत्त्वमसन्धिलक्षणम् एकनित्यं विमलचलं सर्वादिसाक्षितं भावातीतं त्रिगुणसहितं सद्गुरुं तं नमामि। श्री सद्गुरु स्वामी समर्थ देवताः स्मरणं च करिष्ये। पाद्योः पाद्यं समर्पयामि। थोड्या अक्षता व्हाव्या आवाहनार्थ अलंकारार्थ अक्षतां समर्पयामि। ओम भूर्भुवः स्वाहा। अलंकारार्थ अक्षतां समर्पयामि। आवाहनार्थ अक्षतां समर्पयामि। श्री सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमो नमः। अलंकारार्थ अक्षतां समर्पयामि। फुलांना पायावरती त्यांच्या पाणी शिंपायचं आहे. मूर्तीवरती कुठेही पाणी लागता कामा नये, हे मूर्ती खराब होत नाही आहे. आणि पायावर चरणावर त्यांच्या पाणी असं शिंपून त्यांना प्रक्षण करायचं आहे. सहस्रशीर्षः पुरुषाः शस्त्राक्षं शस्त्रसपाताः सभूमि विश्वतं मृतवाति त्यातिशाङ्गुलम पुरुष एवेदम यत भूतमय च भव्याः। ए पुरुष एवेदं यद्भूतमय च व्यावृतामृतमशानो यज्ञैनातररोहितायाः। ॐ नानारत्नसमायुक्तं कर्तारस्वरविभूषितम् आसंदेशं प्रतिगृह्यतं नमः। एतावानश महिमानश जायश पुरुषाः पादोष विश्वा भूतानि त्रिपादशमृत। हे ॐ नमस्ते देवदेवेशं स नमस्ते धरणीधरां नमस्ते जगद्धारम् अर्धं प्रतिगृह्यतम्। ॐ भूर्भुवस्व गंध लावायचं त्यांना. चंदनं समर्पयामि। श्रीखंडं चंदनं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतं। गंधाक्षतानाम् उपतेस पायावरती लावा, कपडाला गंधाचा टीळ लावावा, टिळा लावावा. गंधाक्षतानाम् उपते स्थितं नमः. चंदनं समर्पयामि. श्रीखंडम चंदनम सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठम चंदनं प्रतिगृह्यतं. गंधं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वाहा. श्री सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमो नमः. चंदनं समर्पयामि। अनेन ओम भूर्भुवः स्वाहा श्री सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमो नमः। श्रीखंडं चंदनं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतं। नानालंकारभूषितं गंधाक्षतानां पुष्पाणां प्रतिगृह्यतं नमः। अनेन देवता प्रियन्ताम उपते स्थितं नमः। गंध अक्षतानाम् अलंकारार्थे नाना परिमल पुष्पा भूषणार्थे अक्षतानाम् उपते स्थितं नमः। पुष्पाणां सेवंतिका बकुल चंपक पाटलाब्जय पुन्ना गजातिर करवीर रसाळ पुष्पे बिल्व प्रबाळ तुलसीदल पूजा में जगदीश्वरं प्रसिद्धं प्रसिद्धं नमः। माल्यान्ते पुष्पन प्रवेताभ्यो नमः। मुखवसार्थ पुष्पम एक एक फुल त्यांना त्या ठिकाणी ठेवून श्री सद्गुरु स्वामी समर्थ देवताया गुरुभ्यो नमो नमः पुष्पम समर्पयामी. आपल्या उजव्या हाताचा अंगठा मूर्तीच्या हृदयाला स्पर्श करायचा आहे आणि ओम या शब्दाचा 15 वेळा उच्चार करून डोळे झाकायचे आहेत, मनामध्ये स्मरण करायचं आहे त्यांचं आणि स्वामी समर्थांचं स्मरण करून त्यांच्या हृदयाला स्पर्श करून ओम या शब्दाचा उच्चार करायचा आहे. ओंकार असं म्हणायचं आहे. ओम देवां प्राणप्रतिष्ठितं सर्वेषां देवायभ्यो सर्वे देवाय श्री स्वामी सद्गुरु सद्गुरु स्वामी समर्थ देवता भ्यो नमो नमः. आता फुलानं त्याच्यावर गुरु स्वामींच्या पायावरती पाणी शिंपायचं नाही, मूर्तीवरती पाणी अजिबात लावायचं नाही आहे, मूर्तीवरती शिंपायचं नाही. अगदी प्रोक्षण करतो आपण असं थोडं थोडं पाणी प्रोक्षण करायचं आहे. ओम गंगे जय मने जय गोदावरी सरस्वती हे नर्मदाः सिंधु कावेरी अस्मिन् अध्याय पर्यन्वर्मः नानाभ्यार्वेदाय सकल पूजनं च विश्वे हे देवायभ्यो सकल पूजनं च मस्तु. ओम भूर्भुवः स्वाहा. आदित्यादिदेवताभ्यो नमो नमः. हरि ओम. शस्त्रशीर्षां मृगाः शस्त्राक्षं शस्त्रपाताः स भूमि विश्वतमृतवाते दशाङ्गुलव पुरुष एवेदं यत भूतमजभव्याः वृतामृतमिशानो यज्ञेनातिरोह्यते एतावा दशमहिमानतजायश पुरुषाः पादोष विश्वा भूतानि त्रिपादशमृतय दिवे त्रिपार्थो वृद्वै उदतं पुरुषं पादोष भवत पुनः ततो विश्वतं यकातं शशाने अभिषक तस्मात् विराळे जायसे विराजो अधिपुरुषाः तद्विराजो अधिपुरुषं स जातो अन्तरिष्यास पस्म्या भूमिपतपुरमः यत पुरुषेण हविषं यद्देवा यज्ञ भवन्तो वसन्तो अस्य सिद्ध्याय ग्रीष्म इदं शरदाभ्यः तं यज्ञं रैसं प्रोक्षणं पुरुषजातमकृतं तेन देवा अजायन्ते साध्यार्सुञ्जय तस्मात् यात् सर्वद्भूतं उषादं पशुन्ता सगैवायव्यनारायणं तस्मात् सर्वहुतं तस्मात् यज्ञातं सर्वहुतं तस्मात् क्षमान जञ्जरः छन्दासि जञ्जरे तस्मात् यजाजयाजवायते यत् पुरुषं व्यततुं कथित्वा विकल्पनं मुख किमस्य को बाहु का ब्राह्मणो मुखमामिष्ट बाहु राजन्यं कृत्वा उरुतदस्त यद्दैशं पद्म्या शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातं चक्षु सूर्य अजायत मुखानिन्द्राणि प्राणायुवायु जायते नाभ्या अस्ति तन्तरक्षिणो व्रतं समवर्तनम पद्भ्याः भूमिदर्शं स्तोत्रातं तथा लोकाकल्पनं सप्तसानिजं परिश्रमं सप्तं समिदं कृत्वा देवा यज्ञ यज्ञाम अबद्धपुरुषाः यज्ञैनं यज्ञ जयन्तु देवाः स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्.
तेहं नाकं महिमानं साद्या सचन्त्र यत्र पूर्वे साध्याः सन्तु देवाः। ॐ अतो देवा अवन्तु नो यतर्विष्णुर्विचक्रमे पृथ्व्यां सप्तधामामि इन्द्रविष्णुविचक्रमे त्रेधा निधमे समुळमस्य पासुरे त्रिपदा विचक्रमे विष्णुगोपाः अदभ्याः। अतो धर्माणि धारण्यः विष्णुकर्माणि पशन्दयतो व्रतानि परस्पस्य इन्द्रस्य युजसखाः तद विष्णुं परमपदं पदा पश्यन्ते सुरय दिव्यं चक्षुरातं तत्प्रासो विपन्यो जागृवासं संविन्दत विष्णुत्परं पदमः। दैवत्वं सवैत्वं प्रसन्न बाहुभ्यः पृष्णो हस्तभ्यः अग्नतेजस सूर्यस्य वचनेन्द्रां बीजञ्चामि बलाय श्रयाय यशनेन्द्राय। ॐ भूर्भुवः स्वाहा। अमृताभिषेक शान्ति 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 चास्तु। महिम्नः पारन्त परमयदसो स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयगिराः। अथा वाचः सर्वं स्वमति परिणामावति गृणन् ममापेश स्तोत्रे हरनिरपवाधः परिकर अधि तत्पन्थानं तव च महिमा वाङ्मनसयो रथद्व्यावृत्त्यायमचकितमभिधत्ते श्रुतिरपि सकस्य स्तोतव्यं कथविदगुणं कस्य विषयः पदे तर्वाचीने मधुस्पीता वाचा परम अमृत निर्मितवत तवे ब्रह्मणि किं वा कपिसुर गुरोर्विस्मय पदं मम त्वेता वाणी गुणकथन पुण्ये नमः। पुनामि ते धर्मिन् पुरमथन बुद्धिर्व्यवसिताः। किमिह किङ्काय सकल किमुपायास त्रिभुवनं किमाधारो धाता सृजति किमुपादान इति चम्। अतर्क्यं शर्यं तव ननदुस्तो हतधियाः कुतर्को या कास्मिन् मुखरयाति मोहायं जगताम्। अजन्मानो लोकाः किमवयवन्तोऽपि जगतानाम् अधिष्ठारारम किं भवविधरनाथं भवते। अनीशो वा कुर्यातं भुवनजननैकः परिकरः यदो मन्दस्तव प्रथमवरसंशयरतयम त्रये साख्यं योगं पशुपति वैष्णवमते प्रभिन्ने प्रस्थाने परमिति मदं प्रत्यामिति चं रुचिना विचित्रा दुजकुटल नानापतपुषा नृणामेक्यं गम्यं स्वमसि परसानवरं मोक्षखड्गाग्रपरशुजीनं भस्मफणिनं कपालं चेति यत्वन्वरदं तन्न उपकरणम् सुरस्ताः त्वादि ददाति भवत प्रणीताः तवाहि अस्वाता रामं विषय त्रिगुणं प्रयातिताः। त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्। मृत्युंजयाय देवताभ्यो नमः। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्। मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतकलशाय महादेवाय नमो नमः। श्री सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमः। स्मरणं च करिष्ये, प्रार्थनां पूर्वक नमस्कारान् समर्पयामि। अनंतकोटि ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज सद्गुरु सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी स्वामींना बेसनाच्या लाडूचा हा भोग म्हणजे नैवेद्य दिला जातो आणि तो दाखवूनच ही पूजा संपन्न होत असते. तो आपण या ठिकाणी ठेवलेला दिलेला आहे आणि या ठिकाणी तो ग्रहण करावा. मनापासून या सर्व स्वामी समर्थांना प्रार्थना करतो, स्वामी तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल त्या त्या ठिकाणी आपल्या पायाने सर्वांची अडचणी दूर होऊ दे, सर्वांची विघ्न दूर होऊ दे, सर्वांची भरभराट होऊ दे आणि सर्वांच्या मनातल्या मनोकामना ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या सर्व आपण पुऱ्या कराव्या. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज सद्गुरु सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ओम साईराम.
हरि ओम साईराम, ओम साईराम.
तर या प्रकारे इथे पूजा संपन्न झाली. आज कुरिअरला सुट्टी आहे, तर उद्या किंवा परवाच्या दिवशी तुम्ही सगळ्यांना सगळ्यांचे स्वामी त्यांच्या त्यांच्या घरी येतील. तर परत एकदा आम्ही हीच तुमच्या सगळ्यांना आशीर्वाद देतो की या स्वामी मूर्तीमध्ये मला आमची पण भरभराट होऊ दे आणि सगळ्यांकडे आपली स्वामी मूर्ती जाऊ दे. स्वामी मूर्ती ही आपली एवढी सुंदर आहे की अशी सुबक आणि सुंदर मूर्ती आणि एवढ्या कमी किमतीमध्ये मूर्ती तुम्हाला कुठंही मिळणार नाही आणि एवढं सगळं करून तर त्याहून मिळणार नाही. तर हे दरवेळी जेवढे लॉट जातील तेवढ्या वेळेला आम्ही पूर्णपणे प्राणप्रतिष्ठा करू आणि मगच देऊ. तुम्ही बघितलं असेल की मी प्रत्येक मूर्तीला अंगठ्यानं त्यांच्यामध्ये प्राण दिला आहे, रेकीनं त्यांच्यामध्ये प्राण दिला आहे आणि आता ती मूर्ती तुम्हाला तुमच्या घरी येऊन तुम्हाला सुख, समाधान, शांती, पैसा, आरोग्य, तुमची इच्छित मनोरथ पूर्ण करण्यासाठी तयार आहे, सज्ज आहे तुमच्या घरी येण्यासाठी. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सगळ्यांनी छान छान कमेंट करा. कमेंटला सांगायलाच नको, कारण कमेंट हेच भांडवल आहे. त्यामुळे कमेंट बॉक्स श्री स्वामी समर्थ या नावानं भरून गेला पाहिजे. पूजा कशी वाटली सांगितली पाहिजे. एकमेकांना शेअर करा, जास्तीत जास्त बुकिंग झालं पाहिजे, कारण एवढ्या कमी दरामध्ये एवढी गोड मूर्ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तर चला, त्याचबरोबर तुम्हाला तर बघा स्वामी किती खुश झालेत. आणि आपण आधीची मूर्ती किंवा स्वामी समर्थांमध्ये किंवा कोणत्याही देवतेमध्ये जेव्हा आपण प्राण घालतो त्यानंतरची मूर्ती यामध्ये फार मोठा फरक असतो. फक्त आपण आत्ता घरात केलं म्हणून आपण झाकू शकलो नाही, नाहीतर या वेळेला स्वामी कुठलीही मूर्ती झाकतात आणि पहिल्यांदा आरसा त्यांना दाखवतात आणि मग, नाहीतर मग जे मला आत्ता होतंय की घाम येतो, हे येतो, तर या प्रकारचे त्यांच्या ऊर्जा आपल्याला सहन होत नाहीत पटकन जेव्हा त्यांच्यात प्राण येतो त्यावेळेला. तर म्हणून झाकतात कायम आणि आरशाला पहिल्यांदा ऊर्जा देतात. पण मी स्वतःवर ऊर्जा घेतली आत्ता. तर चला बघा, सगळ्यांची स्वामी मूर्ती इतकी सुंदर आहे, किंमत एकदम कमी आहे. वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क करायचा आहे. आणि आज तरी स्वामी मूर्तींवर तुम्हाला 2 गिफ्ट आहेत. ते म्हणजे हा तारक मंत्र जो सगळ्यांचा जीव की प्राण आहे, त्या तारक मंत्राची फ्रेम तुम्ही घरामध्ये डेस्कवर कुठेही ठेवू शकता, तुमच्या टेबलवर. आणि दुसरं तुम्हाला मिळत आहे ते म्हणजे आम्ही स्वामींच्या वास्तूत राहत आहोत हे स्वामींचं तुम्हाला दारावर चिटकवण्यासाठी आणि वर एवढी सुंदर स्वामी मूर्ती. तर चला, ज्यांनी केली आहे मूर्ती बुक त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि जे अजून करायचे राहिले आहेत त्यांनी फटाफट मूर्ती बुकिंग करा. संगमरवरीची मूर्ती आपली, संगमरवरीचं कोटिंग वर्ण आपल्या मूर्तीला आहे आणि तेज बघा, मूर्ती ही जर पांढरी असेल तरच ती मूर्ती छान दिसते आणि त्यात देवत्व येतं. तर अशी सुरेख आणि सुंदर एवढी छान गोड स्माईल देणारे हे आपले स्वामी समर्थ.
तर या प्रकारची मूर्ती तुम्हाला हवी असेल, तुम्हाला मी मूर्ती दाखवलेली पण आहे की हात पाय सगळ्याचा अभ्यास करून ही मूर्ती बनवलेली आहे. तर मला नाही वाटत की अशी मूर्ती कुठं मिळेल आणि अशा मूर्तीची पूजा पण तुम्हाला कुठं मिळेल. तर चला आपलं काम फटाफट करा. सगळ्यांनी भरपूर सारे लाईक करा, कमेंट करा, त्याचबरोबर एकमेकाला शेअर करा आणि स्वामी बुकिंग अजून होऊन जाऊ दे. किंमत विचारायची असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क करा.